एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
नागरिकांना आता आपल्या कामांसाठी मनपात वारंवार चकरा माराव्या लागणार नाहीयेत. सणासुदीच्या समोर मनपा कर्मचाऱ्यांनी आठवडाभरापासून बेमुदत काम बंद आंदोलन पुकारला होता. सातव्या वेतनची थकबाकी अजून झालेली नव्हती. मनपा कर्मचाऱ्यांना देखील सणासुदी असते हे लक्ष्य करून मनपा कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन सुरू होते. आठवड्याभरानंतर मनपा प्रशासनाचे आंदोलनावर लक्ष गेले आणि सातव्या वेतनची थकबाकीची मागणी पूर्ण करण्यात आली. इतर मागण्या मंजुरीबाबत देखील मनपा प्रशासनाकडून लेखी आश्वासन देण्यात आले आहे. मनपा प्रशासनाचे रखडलेले कामकाज आता सुरळीत सुरू झाले आहे. त्यामुळे नागरिकांना सणासुदीच्या तोंडावर वारंवार मनपा प्रशासनात चकरा माराव्या लागणार नाहीयेत. Amravati महानगरपालिकेतील कार्यरत सर्व विभाग प्रमुख, खाते प्रमुख, पाचही झोन क्रमांक, सहाय्यक आयुक्त, अभियंते, कर्मचारी तसेच अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, सफाई कामगार तसेच सर्व सेवानिवृत्त कर्मचारी कामावर परतले आहेत. तर आठवडाभरानंतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसंदर्भात मनपा प्रशासनाकडून कर्मचारी संघटनेसोबत सोमवारी 25 ऑगस्ट रोजी सकाळी चर्चा करण्यात आली. त्यावेळी चर्चेमधून सकारात्मक निर्णय घेण्यात आले होते. सातव्या वेतन आयोगाची थकबाकीचा दुसरा टप्पा 13.50 कोटी रुपये दिवाळी सणापूर्वी देण्यात येणार आहे आणि 2% महागाई भत्ता माहे ऑगस्ट 2025चा वेतनात समाविष्ट करण्यात येणार आहे. महागाई व घरभाडे भत्त्याची पूर्ण थकबाकी मार्च 2026मध्ये अदा करण्यात येईल, असे लेखी आश्वासन प्रशासनाने दिले आहे. अशी माहिती संघटना सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल यांच्याकडून देण्यात आली.